मित्रांनो, बोधगयामध्ये बारा फेब्रुवारीपासून धरणं आंदोलन चालू आहे. बौद्ध भिक्षूंकडून हे आंदोलन करण्यात येत आहे. त्यांची अशी मागणी आहे की Bodhgaya temple act B T Act एकोणीसशे एकोणपन्नासला रद्द केलं जावं. हा कायदा एकोणीसशे एकोणपन्नास साली पंडित नेहरूंनी कमिटी बनवून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या निगराणीखाली बनवला होता. त्यानुसार बोधगया मंदिर कमिटीमध्ये चार बौद्ध सदस्य आणि चार हिंदू सदस्य असतील आणि डी एमसुद्धा हिंदूच असेल, जो कमिटी जो कमिटीचा चेअरमन असेल. बौद्ध भिक्षूंचं असं म्हणणं आहे की तुम्ही कोणत्याही धर्माचे मंदिर बघा, त्या मंदिराच्या कमिटीमध्ये त्या धर्माचे लोकच असतात. मग बोधगयामध्ये असं का? दोन हजार बारामध्ये दार्जिलिंगच्या एका सिनियर ऑफिसरने या कायद्यात बदल करण्यासाठी एक पिटिशन टाकली होती. पण दोन हजार अठरामध्ये सुप्रीम कोर्टाने ही पिटिशन खारिज करताना सांगितले की हा मुद्दा बिहार सरकारचा आहे, त्यामुळे तुम्ही बिहार सरकारकडे जा. यानंतर बौद्ध लोक सरकारमधील लोकांशी वारंवार याबद्दल बोलणी करत आहेत, पण काहीही निष्कर्ष निघत नाही. बी टी एम सीवर नियंत्रणासाठी हे पहिलंच आंदोलन आहे असं नाही, याआधीही याबद्दल वारंवार आंदोलने झालेली आहेत. एकोणीसशे ब्याण्णवमध्येही असंच एक आंदोलन झालं होतं. बोधगयामध्येच गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये सम्राट अशोकने येथे मंदिर बनवलं. बोधगया मंदिर दोन हजार दोनमध्ये जागतिक वारसा म्हणून घोषित करण्यात आले आहे. दोन हजार तेरामध्ये बिहार सरकारने B T M C D M हिंदूच असला पाहिजे ही बाध्यता संपवली. बोधगया मंदिराच्या आसपास वेगवेगळ्या त्रेसष्ट देशांच्या मॉनेस्ट्रीज आहेत. बी टी एम सीचा कार्यकाळ तीन वर्षांचा असतो. सध्या या कमिटीच्या सचिव महाश्वेता महारथी आहेत. बौद्ध भिक्षूंचं असं म्हणणं आहे की कमिटीमधील हिंदू सदस्य बोधगया मंदिराचे ब्राह्मणीकरण करत आहेत आणि बुद्धांच्या मूर्त्यांना पांडवांच्या मूर्त्या आहेत असं सांगत आहेत. हे ब्राह्मणीकरण थांबवण्यासाठी बोधगया मंदिर पूर्णपणे बौद्ध लोकांकडे सोपवण्यात यावे अशी आंदोलनकर्त्यांची मागणी आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं हे कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.